नगरच्या राजकारणात पुन्हा एकदा वादाचं वादळ. आमदार Sangram Jagtap यांच्या एका विधानानं संपूर्ण राज्यात खळबळ उडालीय. हिंदू बांधवांनी फक्त हिंदूंच्या दुकानातूनच खरेदी करा, हे वाक्य जणू पेटलेल्या ठिणगीसारखं पसरलं. या वक्तव्यावरून विरोधकांनी हल्लाबोल केला. सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आणि आता पक्षानेच त्यांना दिलीय नोटीस. प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी स्वतः नोटीस पाठवून जगताप यांना स्पष्टीकरण देण्याचे आदेश दिलेत. पण प्रश्न फक्त एका विधानाचा नाही. प्रश्न आहे, या विधानामुळे पक्षाची प्रतिमा धोक्यात आली का? जगताप म्हणतात, माझं वक्तव्य धार्मिक नाही, भावनिक होतं. पण पक्ष शिस्तीचं काय? मतदारांच्या भावना दुखावल्या गेल्या का? आता सगळ्यांच्या नजरा आहेत एका गोष्टीकडे. जगताप या नोटिसीला कसं उत्तर देतात? उत्तर पुढच्या काही तासात स्पष्ट होईल. पण प्रश्न अजूनही हवेतील आहे. राजकारणात धर्माचा रंग किती खोल गेला आहे?